मराठी ही जगातली सगळ्यात रसाळ आणि मधुर भाषा. आम्हाला अभिमान आहे की आम्ही या महाराष्ट्रात जन्माला आलो. संत ज्ञानेश्वर माऊली याच मराठी भाषेचं वर्णन करताना लिहितात, माझ्या मराठीची बोलू कौतुके, अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिक मेळविन, जिये कोवळी केची न पाडे, दिसती नादीचे रंग थोडे, परिमळाचे बीक मोडे जयाचेनी, ऐका रसाळपणाची अलोभा, श्रवणाची होती जिभा, बोले इंद्रिया लागे कळंबा एकमेका. इंद्रियांमध्ये सुद्धा भांडणं लागतात की मराठीचा आस्वाद कोण घेणार आहे. सुगंधाचं बळ मोडण्याचं सामर्थ्य माझ्या मराठी भाषेमध्ये आहे. संगीताचे नाद कमी आहेत पण माझ्या मराठीचे असंख्य नाद आहेत. जगातली एवढ्यात सुंदर भाषा कुठली असेल तर ती मराठी आहे. म्हणूनच सुरेश भटांनी फार सुंदर लिहिलंय, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी.
ही भूमी सप्तसुरांची, रंगांची, अष्टकलांची, काव्याची, शास्त्र विनोदाची, ही भूमी साहित्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी आमची, महावंदनीय ही प्राणप्रिय ही माय मराठी.